आंबेडकरांचा, महात्मा फुलेंचा, बाधित व्यापाऱ्यांचं पुनर्वसन, बाधित व्यापाऱ्यांचं पुनर्वसन, आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, आमच्या मागण्या.
धाडगे फुलोले आणि धाडगे पाशंकर ही सगळ्यात महाराष्ट्रातली जुनी कंपनी फुलांची. आज गेले एक दीड दोनशे वर्ष ह्या जागेत आम्ही व्यवसाय करतोय. आज आम्हाला सावित्रीबाई फुलेंचं स्मारक करायचं आहे. ठीक आहे, आम्ही स्मारकाला कधी विरोध करणार नाही सावित्रीबाईंच्या, तरी आम्हाला एक विनंती, अनेक पुढाऱ्यांनी आम्हाला आश्वासने दिली की तुम्हाला जागा देण्यात येईल, पर्याय जागा करा, तुमचं पुनर्वसन करण्यात येईल. कालच एक टी व्हीवर बातमी होती की सर्वांचं पुनर्वसन करण्यात आलेलं आहे. तर मला असं म्हणायचं, मीडियाने किंवा सगळ्या मंत्र्यांनी दाखवावं की आमचं पुनर्वसन केलंय. याकरता आज आज या भूमिपूजनच्या दिवशी आम्ही विचारायला आलोय की आमच्या व्यापाऱ्यांचं भूमिपूजन, आमचं पुनर्वसन कुठं केलंय हे आम्हाला दाखवलं तर खूप बरं होईल. जो आमच्या अन्याय झाला, गेले नऊ महिने आमचं पोटीमार झालेलं आहे. आज आमचे ऐंशी कामगार रोडवर आलेत. काही व्यापार काही व्यापाऱ्यांनी कामगारांना या गणपतीत नऊ दिवस नारळ विकायला बसवलं होतं, तर आज त्यांचा संसार तर चालला पाहिजे. आज आम्ही क्वचित आहे, व्यापार आमचा बंद गेले नऊ महिने, आम्हाला कुठलं पुनर्वसन नाही आहेत आणि आम्हाला आश्वासनं दिलेली आहेत काही मंत्र्यांनी. आमच्या मिटिंग झाल्या आहेत नगरपालिकेत, आमच्या मंत्रालयात कॉन्फरन्सवर मिटिंग झालेल्या आहेत, त्यांचे काही माझ्याकडे पुरावे आहेत. अजून सुद्धा काही आम्ही प्रपोजल फसवणूक केली आमची. आम्ही काही मंत्र्यांसमोर आम्ही प्रपोजल मांडले की ह्या पद्धतीने स्मारक जर केलं, जो प्लॅन सँक्शन आहे कॉर्पोरेशननी केलेला, त्याचप्रमाणे तुम्ही दुकानदारांना दुकानं द्या खाली आणि वर स्मारक करा.
छत्री वर उचल रे, छत्री वर उचल रे.
आम्ही व्यापाऱ्यांनी एक प्लॅन दाखवला, याप्रमाणे तुम्ही करा.
येतो नंतर तुम्ही बोला.
तर आता ह्याची किंमत आहे पस्तीस हजार रुपये. व्यापाऱ्यांनी आम्ही त्या आर्किटेक्टला दाखवलं की ह्या पद्धतीने जर केलं स्मारक तर खाली आठ व्यापारी त्यांचा संस्था चालेल, ते बेघर होणार नाही. आणि जो प्लॅन सँक्शन केलेला आहे त्या प्लॅन प्रमाणे जर तुम्ही केलं तर साईडच्या जागा ह्या वाचतील आणि स्मारक हे मोठं होईल.
हे तोंडावरनं नंतर दाखवते फुटेज घेऊ. तुमची मागणी काय आता ते सांगा.
आमची मागणी आहे आमचं पूर्ण व्हावं ना तर आहे त्या जागेत आम्हाला दुकानदारी द्यावी.
नाही झाली तर पुढे काय?
नाही झाले तर आम्ही विरोध आंदोलन करू. आम्हाला रस्त्यावर उतरण्याची वेळ आणू नका. हे बघा, आम्ही जो आठ व्यापारी आहेत आणि रहिवासी वेगळे आहेत, रहिवासी बेघर झालेत, काही भाड्याच्या घरात राहत आहेत, काही रस्त्यावर राहत आहेत.
किती व्यापारी आहेत? काल भेटला का भुजबळांना तुम्ही?
आम्ही भुजबळांना अनेक वेळा भेटलोय, पण भेटून काय अर्थ आहे त्याला? काही मोबदला दिलेला नाहीये. काल टीव्हीवर दाखवलंय कधी काल आम्ही नाही भेटलो. याच्या अनेक याच्या अगोदर वेगळ्या मीटिंग आहे ना, फोटो त्याच्या.
छत्री धर, छत्री धर.
मोबदला आम्ही जागा देऊ किंवा मोबदल्यामध्ये पैसे देऊ, काहीच नाही. मोबदला काही मिळालंच नाही तर त्यात काय अर्थ आहे?
मग तुम्हाला दुसरीकडे जागा दिली तर तुम्ही करणार आहात का?
कुठं दिली जागा? आम्ही आम्ही मा पण आहे ती जागा कशा करता सोडा आणि दिली तर बाहेर जाऊ. मग काय आम्हाला आतापर्यंत कुठल्याही मिटिंगला पुनर्वसन करू, पैसे देऊ, जागा देऊ, आम्हाला विश्वासच घेतलं नाही.
तुम्हाला तुम्हाला हेच हवंय जागा.
अनेक वेळा आम्ही कोर्टात सुद्धा काही मंत्र्यांना भेटलेलो आहे की तुम्हाला जागा देऊ, आमच्याकडनं प्रपोजल घेतलेत, आमच्याकडनं मिटिंग घेतलेत, आम्ही आंदोलन तीव्र करू, आम्ही रस्त्यावर उतरू, अनेक गोष्टी आंदोलनात येईल.
ठीक आहे.
ह्या सरकारने आमच्यावर व्यापाऱ्यांवर लक्ष द्यावं, नाही तर पुढचं काही जे सरकार येईल ते आमचं निदान ते तरी पूर्ववसन करल.